G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
चिरंजीव ऋषी आणि ची सौका श्रद्धा यांच्या विवाह प्रित्यर्थ देसाई कुटुंबियांच्या वतीनं कर्जत तालुक्यातील अतिशय नावाजलेले आणि सर्वात उत्कृष्ट असणारे भैरव ग्रँड या हॉटेलच्या भैरव ग्रँड लॉन्समध्ये स्वागत समारंभाचे आयोजन केले होते. वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक, महिला व मान्यवर उपस्थित होते. रात्रीची वेळ, थंड वाऱ्याची संत झुळूक, चांदण्यांचा पडलेला प्रकाश, भैरव ग्रँड वर असणारी सुंदर हिरवळ, चहूबाजूंनी आकर्षक झाडे आणि या सर्वांच्या ठिकाणी केलेली आकर्षक रोषणाई आणि या सर्व नयनरम्य वातावरणामध्ये भर घालणारे सुमधुर संगीत आणि या सर्वांच्या जोडीला असणारे स्वादिष्ट व रुचकर जेवण यामुळे हा रिसेप्शन सोहळा अतिशय सुंदर पार पडला. अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे स्वागत देसाई कुटुंबियांबरोबरच भैरव ग्रँडचे मालक उद्योजक दीपक शेठ शिंदे हे स्वतः या सर्व कार्यक्रमामध्ये जातीने लक्ष देऊन करत होते. या स्वागत समारंभासाठी माजी खासदार सदाशिव लोखंडे, दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते वसंत लोढा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते कैलास शेवाळे, नगराध्यक्षा उषा राऊत, माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत, प्रवीणदादा घुले पाटील यांच्यासह विविध मान्यवर, राजकीय क्षेत्रातील, जिल्ह्यातील व तालुक्यातील मान्यवर, याचप्रमाणे शैक्षणिक, व्यापारी, सामाजिक यासह सर्वच क्षेत्रातील मान्यवर शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते.
भैरव ग्रँड लॉन्स यावर आयोजित केलेल्या या स्वागत समारंभाचे आगळे वेगळे व सुंदर आयोजन पाहून सर्वच उपस्थितांनी विशेष कौतुक केले. भैरव ग्रँड हॉटेलच्या लॉन्सवर करण्यात आलेल्या या स्वागत समारंभाचे आगळे वेगळे व सुंदर आयोजन पाहून सर्वच उपस्थितांनी याचे विशेष कौतुक करताना सुंदर आयोजन, स्वादिष्ट व रुचकर भोजन यावेळी सर्वच उपस्थितांनी तसेच पै पाहुण्यांनी भैरव ग्रँडचे मालक दीपक शेठ शिंदे याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक देसाई परिवार यांचे विशेष अभिनंदन केले. अशा पद्धतीने देसाई परिवाराचा एक आगळा वेगळा व सुंदर असा स्वागत समारंभ या ठिकाणी संपन्न झाला.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.